नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आयुर्वेदिक गुणधर्माची पात्रीची भाजी कशा प्रकारे करायची ते पाहणार आहोत. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पात्रीची भाजी घेतलेली आहे. पात्रीची भाजी शक्यतो अशी छोटे छोटे पा असणारी आणि कवळी थोडीशी घ्यायची, खूप निब्बर अशी घ्यायची नाही. तशी तर ही भाजी कशीही असली तरी भरपूर गुणधर्म आणि आयुर्वेदिक गुणधर्म असल्यामुळे कशीही निब्बर जरी असली तरी अशी जेवताना तोंडी लावतात किंवा अशी बनवून खातात. तर इथे मी कढईमध्ये साधारण दोन तांबे पाणी ठेवलेले, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. कधीही भाजी उकडून घेताना त्यामध्ये थोडं मीठ टाकलं की भाजीमध्ये ते मिठाचा अंश उतरतो आणि भाजी जी आहे ती फिक्की लागत नाही. तर आता आपण ही धुवून स्वच्छ घेतलेली भाजी या पाण्यामध्ये आणि धुताना सुद्धा थोडंसं मीठ टाकून पंधरा मिनिट तरी ही भाजी पाण्यामध्ये ठेवायची, म्हणजे एखाद्या वेळेस कुठलं केमिकल पडलेलं असेल ते मिठामुळे राहणार नाही. आता ही भाजी याच्यामध्ये टाकल्यामुळे, आता रानभाज्या म्हटलं की कधीही डायरेक्ट फोडणीला कधीच घालायच्या नाहीत, थोडीशी वाफवून घ्यायची किंवा उकडून घ्यायच्या, म्हणजे काही केमिकल असेल किंवा कुठलं काही पडलेलं असेल यावरती त्यामुळे ते निघून जातं. आणि माथटपणा जो असतो, हे ज जमिनीला चिकटून भाज्या असतात त्यामुळे थोडेसं माथट लागतात असंच फोडणीला घातल्यामुळे, त्यामुळे याला थोडंसं उकडून घ्यायचं असतं, तेव्हा त्याची चव व्यवस्थित लागते. खूप जर भाजी शिजली गेली तर त्यातले पोषणतत्व निघून जातात आणि त्या भाजीची चवसुद्धा व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे अगदीच एक एक खास दोन मिनिटच ही भाजी वाफवून घ्यायची आहे आणि टाकल्यानंतर त्याला असंच सोडून द्यायचं नाही, तर सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून मग खालची भाजी जास्त शिजेल, वरची कच्ची राहील. असं सतत हलवल्यामुळे एकसारखी पूर्ण भाजी वाफवल्या जाते. आणि थोडंसं असं बोटाला असं दाबून बघितल्यावर थोडं नमपणा जाणवला किंवा शिजल्यासारखं वाटलं, तसं तर वाफेवर आपण हे नंतर शिजवणार आहे, जेणेकरून ही भाजी पिळून व्यवस्थित घ्यायची आहे. त्यामुळे फक्त याच्यातलं माती किंवा काही कुठलं असेल लागलेलं ते निघण्यासाठी आपण हे वाफवून घेतोय. तर हे बघा, थोडंसं पाणी हिरवं असं झालेलं आहे, खूप पण शिजवायचं नाही. तर आता हे पाच ते सहा वेळा आपण छान असं हलवून घेतलेलं आहे व्यवस्थित. साधारण दोन मिनिट झालेले आहेत. ते बघा, चेक केल करते मी, थोडंसं असं शिजल्यासारखी झाली आहे, तरी पण गॅस मोठा ठेवायचा आणि सतत ह्याला हलवत राहायचं आहे. तर दोन मिनिट झाले की बरोबर कुठलीही भाजी वाफवून घेत असाल तरी ती काढून घ्यायची आहे. दोन मिनिटाच्या पुढे गेली तर जास्त शिजल्या जाते. आता आपण ही भाजी काढून घेऊया. तर अशी एखादी गाळणी घ्यायची, त्याच्यावरती ही भाजी टाकायची आणि परत टाकल्यानंतर परत थोडंसं पाणी याच्यावरती टाकायचं किंवा खळखळ अशी स्वच्छ पाण्यामध्ये ही भाजी धुवून घ्यायची. तर आता हे आपण याच्यावरती भाजी टाकल्यानंतर जे आपण खाली भांडं ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते की माती कशा प्रकारे याच्यामध्ये राहते ते. आणि जर का आपण असंच जर बनवलं तर तेवढी माती आपल्या पोटामध्ये जाऊ शकते, त्यामुळे अशा प्रकारे बनवायचं आहे. तर हे बघा, तुम्हाला दिसत असेल तर अशा प्रकारे ही माती निघते, म्हणून रानभाज्या कधीही थोड्याशा उकडून घ्यायच्या आहेत. आता भाजीवरती पण पाणी आपण टाकलं होतं तरीही आणखीन एक वेळा ही भाजी आपण स्वच्छ करून घेऊया. आता ही भाजी स्वच्छ पाण्यात टाकल्यानंतर परत हाताने असं छान खळखळ अशी धुवून घ्यायची आहे. जरी का थोडंफार माती वगैरे राहिलेली असेल तर आणखीन निघल्या जाईल का, तर भाजी शिजल्यानंतर त्याच्यामध्ये परत काहीच राहत नाही, पटकन पाण्यामध्ये उतरतं. त्यामुळे अशा प्रकारे स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर आता हे व्यवस्थित धुवून घेतल्यानंतर आता ही भाजी आपण अशा प्रकारे एका जागेवर करून छान अशी पिळून घ्यायची आहे, जेणेकरून याच्यामध्ये खूप पाणी ठेवायचं नाही. जे वाफेवर आपल्याला ही भाजी करायची आणि पटकन शिजल्या जाते, कवळी भाजी असल्यामुळे अशी छान पिळून घ्यायची. तर बघू शकता असं लालसर पाणी निघतंय, ते हिरवं बिलकुल नाही. जेव्हा जास्त भाजी शिजते तेव्हा ते पोषक तत्व पाण्यात उतरतात आणि हिरवं पाणी निघतं. थोडंसं आपण दोन मिनिट वाफून घेतल्यामुळे थोडंसं लालसर पाणी निघतं. हे बघा अशा प्रकारे. तर भाजी छान अशी पिळून घ्यायची आणि पिळून घेतल्यानंतर थोडा वेळ अशीच ठेवून द्यायची. तर इथे मी दहा पंधरा लसणच्या पाकळ्या अशा उखळीमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेल्या आहेत. फ्रेश लसण ठेचून घेतला की त्या भाजीची चवसुद्धा छान लागते, त्यामुळे ताजा लसण असा ठेचून घ्यायचा आहे. आता ही भाजी आपण मुटका करून घेतलेली किंवा पिळून घेतलेली अशी सुट्टी सुट्टी करून घ्यायची आहे. कवळी भाजी असल्यामुळे अगदी छोटी छोटी झालेली आहे आणि मोठे पानं असतील तर त्याचे दोन दोन पानं किंवा एका पानाचे चार तुकडे करून घ्यायचे, म्हणजे असं छोटी छोटी होते, नाही तर खूप लांब लांब अशी दिसते भाजी. तर कवळी भाजी असली की चवीला सुद्धा छान लागते आणि शिजते सुद्धा पटकन. तर आता ही पूर्ण भाजी आपण मोकळी करून घेतलेली आहे. ह्या भाज्या करायला अतिशय सोप्या आहेत, म्हणजे कुठलाच असं जास्तीचं मसाले किंवा काय टाकायची गरज नाही, त्यामुळे अगदी झटपट ह्या भाज्या होतात, म्हणजे रानभाज्या. आणि पहिलं पावसाळ्यामध्ये ह्या भाज्या उगवायच्या, पण आता कसं होतं पाणी असल्यामुळे बऱ्याच भागामध्ये सालाचे बारा महिनेसुद्धा ह्या रानभाज्या भेटतात. आणि जे गुण रानभाज्यामध्ये आहेत ते आपण जे पेरतो उगवतो तेवढे गुण त्या भाज्यामध्ये नाहीत आणि चवीलासुद्धा एकदम खमंग ह्या भाज्या लागतात. तर आपण ही पूर्ण भाजी सुट्टी करून घेतलेली आहे. आपण लसण ठेचून घेताना मीठ टाकलं नाही तर याच्यामध्ये पाव चमचा मीठ टाकून घेऊया. मीठ व्यवस्थित टाकायचं आहे, थोडी भाजी असल्यामुळे पाव चमचा हळदी पावडर टाकून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. तर एवढं व्यवस्थित ह्या भाजीला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट लगेचच वापरायचं नाही. आता हे जे लसण ठेचून घेतला होता तो निम्मा लसण इथं आपण या भाजीला चोळून घ्यायचा आहे, निम्मा लसण फोडणीमध्ये घालायचा आहे. आणि लगेचच शेंगदाण्याचं कूट जर टाकलं तर भाजी शिजत नाही पटकन आणि त्या भाजीची चव बिघडल्या जाते. तर अगोदर भाजी वाफेवरती छान शिजवून घ्यायची आणि नंतर शेवटी शेंगदाण्याचं कूट घालायचं, त्यामुळे भाजी व्यवस्थित शिजल्या जाते, अशी करकर वगैरे लागत नाही. आणि नंतर शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर आपण परतायला जातो तर शेंगदाण्याचं कूट कढईला चिकटतं आणि ती भाजी कच्ची राहते किंवा व्यवस्थित त्याची चव लागत नाही आणि मोकळी मोकळी होत नाही. त्यामुळे अशा प्रकारे करायचे आहे. आता हे पूर्ण मिक्स करून घेतले, भाजीला लावून घेतलेलं आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे. जास्त तेलाचा वापर करायचा नाही रानभाजी करताना आणि जास्त लागतसुद्धा नाही या भाज्याला. आणि शक्यतो लोखंडाच्या कढईत किंवा लोखंडाच्या तव्यात ही भाजी करा. फोडणीसाठी पाव चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे, मोहरी कच्ची नाही राहिली पाहिजे, नाहीतर ती मोहरी टसटस अशी लागते. आता हे जे लसण ठेचून घेतलं होतं आपण ते याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. आणि लसण टाकल्यानंतर अगदी लो फ्लेमवर गॅस करून घ्यायचा आहे, नाहीतर लसण खूप कडक होईल. आता हे थोडंसं लसण लालसर झाला की लगेचच भाजी टाकून घ्यायची आणि गॅस जे आहे ती मीडियम करायचं आहे. मीडियम गॅसवर ही भाजी छान परतून घ्यायची. छान परतून घेतली भाजी की पटकन शिजल्या जाते. आणि त्याच्यानंतर आपण फक्त वाफेवर ही भाजी तयार करून घेणार आहोत. याला जर का तुम्हाला वाटलं खूप भाजी कच्ची आहे तर थोडासा पाण्याचा शिपका मारून असं झाकून ठेवलं की वाफेवर ही भाजी शिजल्या जाते. साधारण चार ते पाच मिनिट ही भाजी आपण छान परतून घ्यायची आहे, असं सतत हलवून हलवून. शेंगदाण्याचं कूट टाकलं की असं हलवता येत नाही भाजी किंवा ती व्यवस्थित शिजल्या जात नाही, त्यामुळे अशा प्रकारे करून घ्यायची आहे. थोडीशी भाजी कच्ची वाटते, अगदी दोन तीन चमचे पोहे खायच्या चमच्याने पाणी कढईत टाकायचं आणि लगेच झाकून ठेवायचं. साधारण दोन तीन मिनिट झाकल्यानंतर परत चेक करायचं आहे, म्हणजे भाजी खाली लागणार नाही. परत याला हलवून घ्यायचं आणि परत दुसऱ्या वेळेस असं झाकून ठेवायचं आहे. आणि ही भाजी करताना रानभाजी खूप असं जास्त क्वांटिटीमध्ये घ्यावं लागते, तेव्हा ती व्यक्तींसाठी पुरेशी होते, नाही तर खूप थोडीशी ही भाजी होते. आता घरची भाजी म्हटल्यानंतर आपण खूप सारे आणतो, पण शहरात वगैरे राहत असो तर आपण किलोवर किंवा पेंडीवर घेतो, त्यामुळे ही भाजी खूप थोडीशी होते केल्यानंतर, त्यामुळे जास्त क्वांटिटीमध्ये घ्या. तर आता आपण इथं परत एकदा थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. भाजी कच्ची वाटते, परत झाकून घ्यायची आहे. असं केल्यामुळे भाजी पटकन शिजायला मदत होते आणि जास्त वेळ असं झाकून ठेवायचे नाही, नाहीतर खाली करपला जाईल, का तर आपण याच्यात हळदी मीठ टाकलेलं आहे किंवा तिखट टाकलेलं आहे त्यामुळे. तर वाफ निघण्यासाठी थोडंसं पाणी टाकलं की भाजी जी आहे ती पटकन वाफवल्या जाते. तर आता बघा साधारण एक दोन एक दोन मिनिटांनी मी परत लगेच उघडून घेते आहे. आणि थोडंसं तुम्हाला वाटत असेल तर लसण थोडंसं चिकट असल्यामुळे कढईला थोडंसं चिकटून राहिलेलं आहे, पण करपलेलं वगैरे नाही. तर लाल तिखट आणि लसण चिकटल्यामुळे करपल्यासारखं वगैरे दिसत असेल तर परत चेक करायचं आहे. तर बघू शकता भाजी आणखीन थोडीशी कच्ची वाटते. इथे मी तीन ते चार वेळा अगदी थोडंसं थोडंसं पाणी टाकून असं वाफेवर भाजी शिजवून घेतले. जर का तुम्हाला वाटलं तर दोन मिनिटाच्या ऐवजी चार मिनिट वाफवून घेतल्यानंतर थोडंसं ही जी प्रोसेस आहे ती कमी होते, पण चव जी आहे ती ह्या भाजीची छान लागते. थोडंसं वेळ लागतो करण्यासाठी, पण चवीला छान होते. शिजल्यानंतर पोषणतत्व जातात, मग ती भाजी चवीला व्यवस्थित लागत नाही. तर परत दोन तीन मिनिटांनंतर आपण ही उघडून पाहिलेलं आहे, मध्ये मध्ये उघडून पाहायचं आहे. तर बघू शकता वाफ एकदम छान अशी निघलेली आहे भाजीची. आता ही भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. चेक केल्यानंतर अगदी सॉफ्ट जर बोटाला लागली तर समजायचं की भाजी व्यवस्थित शिजली आहे. कच्ची वाटत असेल तर मग ती भाजी परत थोडंसं पाणी टाकून शिजवून घ्यायची आहे. तर एवढ्या वेळेमध्ये ही छान भाजी शिजले. थोडंसं तिखट कमी वाटते, त्यामुळे मी परत पाव चमचा टाकलेला आहे आणि मीठसुद्धा चुटकीभर.
मीठ टाकताना थोडं काळजीपूर्वक टाकायचं आहे, जेणेकरून भाजीची क्वांटिटी थोडी असल्यामुळे जास्त जाऊ शकतं. आता शेंगदाण्याचं ओबडधोबड कूट केलेलं असावं. ही भाजी करताना खूप बारीक कूट असेल तर भाजी अशी चिकदा चिकदा झाल्यासारखी होते, मोकळी होत नाही. त्यामुळे थोडंसं मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट तयार करून घ्यायचं आहे ह्या अशा भाज्या करण्यासाठी. आता ही भाजी छान आपण हलवून घेऊया. तर बघू शकता वाफेवर आपण शिजवून घेतल्यामुळे अगदी मोकळी मोकळी ही भाजी झालेली आहे आणि चवीला तितकीच छान आणि खमंग लागते. आणि नुसती खात असाल भाकरीसोबत तर थोडासा कडवटपणा ह्या भाजीला असतो, पण केल्यानंतर तो कडवटपणा राहत नाही. तर अशा प्रकारे आपली मोकळी मोकळी आणि परफेक्ट अशी पात्रीची भाजी तयार झालेली आहे. तर आजची पात्रीच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.